एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ नगरपरिषदेत नागरिकांच्या विविध तक्रारींच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. सध्या नगरपरिषदेत प्रशासकीय राजवट असल्याने नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याच्या नागरिकांकडून आलेल्या तक्रारींचा विचार करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. शिवसेना शहरप्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री उमाकांत गायकवाड आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत शहरातील वाहतूक, रस्ते, आरोग्य आणि स्वच्छता यांसह अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. या बैठकीत अंबरनाथ शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. पूर्वेकडील वैभव हॉटेल, सीएनजी पंप आणि टी सर्कल या ठिकाणी सिग्नल बसवण्याची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. तसेच महानगर गॅस, जिओ आणि सीसीटीव्हीच्या कामानंतर रस्त्यांची योग्य दुरुस्ती न झाल्यामुळे होणाऱ्या अडचणींवर चर्चा झाली आणि आगामी गणेशोत्सवाआधी हे रस्ते दुरुस्त करण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. शहरातील मुख्य रस्त्यांव्यतिरिक्त इतर भागांमध्ये खड्डे आणि ड्रेनेजची अयोग्य व्यवस्था या गंभीर समस्यांवर बैठकीत चर्चा झाली. सार्वजनिक शौचालयांच्या दुरवस्थेबाबत अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यात आले आणि तातडीने कार्यवाही करण्याची मागणी झाली. पावसाळ्यात गायत्री मेडिकल परिसरात साचणाऱ्या पाण्याचा प्रश्नही महत्त्वाचा मुद्दा ठरला. या बैठकीला मा उपनगर अध्यक्ष श्री राजेंद्र वाळेकर, युवा सेना निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख श्री पद्माकर दिघे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांच्या हितासाठी तातडीने ठोस पावलं उचलण्याची अपेक्षा या आढावा बैठकीतून व्यक्त करण्यात आली.